Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
sangamner Akole तालुक्यामध्ये गुटखा विक्रीचे रॅकेट मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यामध्ये संगमनेर तालुक्यात व अकोले तालुक्यामध्ये सर्रास गुटखा विक्री सुरू असून अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी झोपेचे सोंग घेत आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारची अन्न व औषध प्रशासनाकडून कारवाई होताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या दरम्यान संगमनेर तालुका पोलिसांनी चांगली कामगिरी बजावली असून निदान गुटख्याच्या 3 गोण्या जप्त करून 2 आरोपींसह संगमनेरातील एका मोठ्या डीलरवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यातील विजय भागवत हा मोठा डीलर असल्याचं दिसून आलाय. यामध्ये तो गुन्हा दाखल होताच फरार झाल्याची माहिती समोर येते. तर दुसरीकडे संगमनेरात गुटखा विक्री जोरदार सुरू आहे. अधिक माहिती अशी की दुचाकीवरून गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती संगमनेर तालुका पोलिसांना मिळाली. पोलिसांनी कारवाई करत महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित हिरा पान मसाला आणि रॉयल तंबाखू तसेच या मालाची वाहतूक होत असलेली दुचाकी असा एकूण 80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी दुपारी 3:45 सुमारास केली आहे. चिंचोली गुरव ते पारेगाव बुद्रुक रस्त्यावर करण्यात आली आहे. या प्रकरणी तिघांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. सुनील ज्ञानेश्वर सोनवणे वय 24 वर्ष, ऋषिकेश शिवाजी सोनवणे वय 24 वर्ष, दोघेही राहणार वेल्हाळे, तालुका संगमनेर. मात्र विजय भागवत राहणार इंदिरानगर हा मेन डीलर गुटखा विक्रीचा असल्याचे समोर आलंय. तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे पाटील यांना दुचाकीहून गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी पोलिसांच्या पथकाला कारवाईचे निर्देश दिले. त्यानुसार पोलिसांचे पथक चिंचोली गुरव ते पारेगाव बुद्रुक या रस्त्यावर जाऊन थांबले असता MH 17 CJ 2567 क्रमांकाच्या दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांना पोलिसांनी थांबवले. त्यांना त्यांची नावे विचारली असता तसेच दुचाकीवर गोण्या होत्या याबाबत देखील विचारणा केली असता त्यांनी त्यात पान मसाला असल्याचे सांगितले.
Police head constable ND. Shinde यांनी पंचनामा करून प्रतिबंधित मुद्देमाल आणि दुचाकी जप्त केली आहे. भागवत यांच्या विरोधात गुन्हा प्रलंबित, मात्र माल संगमनेर इंदिरानगर येथील उपनगरातील विजय भागवत यांच्याकडून विक्रीकरता घेतल्याचे सुनील सोनवणे, ऋषिकेश सोनवणे यांनी सांगितलं आहे. त्यामुळे भागवत यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तशी साक्ष देखील नोंदवण्यात आली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.